यस, तो आता आपला सुरू झालेला आहे ट्रेक करण्यासाठीचा. आणि भरपूर पैसे गेले रे, भरपूर पैसे गेले. कॅमेराचे 100 रुपये फक्त फोटोग्राफीचे. आणि त्यानंतर दुसरं एक आहे टू व्हीलरचे 25 रुपये आणि प्रत्येक माणशी 35 रुपये, तर 185 रुपये गेले. नंतर नाश्त्याला इथे आहे बऱ्यापैकी सोय. आणि नाश्ता म्हणाल तर कांदे पोहे 20 रुपये आणि
सगळं सांगते.
एक वडापाव खाल्ला. वडापावची टेस्ट जबरदस्त होती. त्यामुळे आला तर नक्की त्या महिला बचत गटाचं हॉटेल आहे तिकडे वडापाव नक्की खा आणि चटणी जास्तीची मागून घ्या. त्यामुळे काय वडापावला थोडं जरी घेतला ना तरी टेस्ट येते. सो सुरुवात तर झालेली आहे आणि इथे बऱ्यापैकी सोय आहे. म्हणजे खाली उतरल्यानंतर इथे वॉशरूम आहेत जेंट्स आणि लेडीजसाठी. तर म्हणजे चांगल्या सुखसोयी आहेत. म्हणजे जे पैसे आपण पे करतो त्याला चांगला न्याय आहे.
ये बघा बघा बघा. काय पोज देतो, पोज एक एक सावतींकडे बघतो बघ.
I'm so in love with you.
आवाज
I'm so in love with you.
तुझे फोटो काढतो.
Love is the I'm so in love with you. I'm so in love with you.
हा तर पहिला टप्पा पार झालाय आणि मस्त ऊन पडलंय. 3 दिवस झोडपल्यानंतर पावसाने आज थोडी विश्रांती घेतली आणि
या.
आजूबाजूचा परिसर बघाल तर पूर्ण हिरवळीने नटलेला आहे. छोटे मोठे झरे पण दिसत आहेत मध्ये मध्ये. आणि थोडं दगडांची वाट होती, आता माती आणि बारीक खडीची वाट सुरू होईल.
I'm so in love with you. Clean and I'm so in love with you. Clean love is. I'm so in love with you. Clean. I'm so in love with you.
पाण्याबरोबर माती आली आपली, आदर केला वाटला.
I'm so in love with you.
पानं आहेत ना त्याच्यावर ना पानास पाय सरकणार. या इकडनं चल, साईडने चल, तू इकडनं चल. आता ये, इथनंच ये, इथनंच ये,
अरे नॉनसेन्स.
चल इकडनं. गो, पाय काचा वगैरे लागतील. <laughs>
बाबा टाईट झाली मग थांबून थांबून व्यवस्थित होईल.
चल ना हळूहळू चल पुढे चल. राईट राईट घे, राईट घे. आलं 2 मिनटं आता. फक्त काही काही स्पॉट आहेत ना तिकडे अशी चढण आहे. आता असा रस्ता आहे, असा रस्ता तुला सारखा भेटणार नाही. तुला घरी गेले ना की अंगठ्याच्या ना नख कापावं लागणार आहे साईडने. आता एवढा पाऊस पडतो तर भिजायला नाही होणार. आता आलं आवाज आला तर राहील, कारण ना पाणी ना माती घेऊन चाललंय. आता जेव्हा पाणी थांबेल ना त्याच्यानंतर सर्व माती त्याच्यावरती चिकटणार आणि मग घसरायला होणार ह्याच मातीमध्ये.
नॉनसेन्स. मला फक्त चालायचे रस्ते दाखवते, कोण दाखवेल? मी रस्ताच बघते.
<laughs> मग आजूबाजूला बघायचं असतं.
तिकडे काय नाही, इथे आहे बघ. तिकडे नाही, तिकडनं पाणी सरकते.
रस्त्याने आली असती तर.
थांब, बसू नको.
नाही बसत नाही, थांबते पण बसणार नाही.
थांबलेलीस ना आता?
थांबते ना जरा. एका साईडला थांबते ना.
चल, तू बरोबर चढते, तुला आता बरोबर माहिती, टेक्निक माहीत पडली. आरामात आरामात दादा.
2 मिनिटात. शाबास.
मोबाईल पिशवीत आहे आणि पावसाने थोडं थोडंसं फॉग जमा झालं आहे, पण सेफ आहे मोबाईल सध्या तरी. आणि बाहेरचं वातावरण बघाल तर पूर्ण धुकं आहे आणि आता पूर्ण धुक्याने उडलो गेलो आहे, वेढलो गेलो आहे, वेढा लागलाय धुक्याने आणि रेकॉर्ड होत आहे. झाड आहे ते पडलं, रस्ता बंद केला, आता रस्ता दुसरीकडनं काढायचा, अजून काय. तुला फक्त खाली उतरेपर्यंत चप्पल जपून ठेवायची आहे बस. आता ते तू तिकडे गेल्यावरती अनुभव तुला मी आत्ताच का सांगू. माहुलीला कसं त्याने सांगितलंय, AC आणि PC, आठवडाभर AC आणि PCच्या मधनं बाहेर पडून तिकडे झेंडा लावलाय म्हणजे माणसं पोहोचली आहेत. माणसं चंद्रावरती पोहोचले तर मग त्या डोंगरावरती चढायला किती वेळ लागतो माणसांना. सुपर्ब सिनरी आहे आणि थकवा अजिबात नाही आहे. तसा एवढा कठीण पण नाही आहे, पण मागे बघाल तुम्ही तर दिसतोय कर्नाळ्याचा सुळका जो आपल्याला Mumbai गोवा हायवेला लगत जो रस्ता तिकडनं सतत खुणावत असतो आणि धुक्यामुळे बऱ्याचसा तो अजिबात दिसतच नाही आहे. थोडा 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 एकदम हलका दिसतोय. बघूया आता किती वेळ लागतो इथपर्यंत येण्यासाठी, तरी साधारण 1 तास लागलेला आहे. आता वरती जायला किती वेळ लागतोय. आणि बरीचशी उतरणारी मंडळी आहेत. आजूबाजूला बघाल तर धुकंच धुकं आहे. थोडंसं आणि साधारण हा शेवटचा टप्पा असावा, त्याच्यानंतर वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत. तर पायऱ्यांनी वरती जायचं जास्त कठीण नसावं. आता जी पहिल्यांदाच ट्रेक करणारी आहे एक मंडळी आपल्यासोबत, ही बघा पहिल्यांदा ट्रेक करते. तर तिने तर एकदम चपलासहित, जे चप्पल जी ट्रेकमध्ये अजिबात अलाउड करत नाही आहेत ट्रेकिंग ग्रुपमध्ये, पण येस फॅमिलीमध्ये चालतं. आम्ही दोघंच आलो ट्रेकिंगसाठी आणि चलताय म्हणून ती आली. माकड पण आहे, पण कॅमेरा बंद करू. काय आलं? काय नाही, ये ये. अगं गवत आहे ते, साईडला आहे रस्ता. अगं पण बाकी तू का कठीण एवढं घेतेस? तिकडनं चाल ना छोट्या छोट्या रस्त्याने. चल चल चल, ठीक आहे.
तुम्ही आधी चढा ना, मग मी चढे.
तुम्ही वरती चढा, पण अर्धच वाक्य वाटलं ना मला. इथे एक पाय दे, ह्या इथे एक पाय दे, दुसरा पाय इथे दे. चला नाही, आरामात आरामात. आता काय शेवटचा टप्पा आहे. बेडका आहेत बघ, बेडकांचे. काय जाय ना, आरामात आरामात. तुला हरिहरगडला घेऊन <laughs> बघ बघ एवढी पोरगी बारीक आहे. पाणी साचलंय म्हणजे तिकडे जमीन आहे, जाऊ शकतो त्या. गॅस वा.
तिकडनं वरती ये, इथनं इथनं आहे, इथनं आहे. <laughs> जाताना सोप्या रस्त्याने जाऊ ना. ये, ते मासे आहेत ना, ते बेडकी मासे आहेत. अरे बिंदास्त
बिंदास काय नॉनसेन्स नको त्या रस्त्याने.
सुळक्याला वळसा मारून आलो. ये. <laughs>
साजरा केला होता प्रदर्शन म्हणून. त्यांची कादंबरी गाजलेली जैत रे जैत, आणि त्या कादंबरीवरती चित्रपट आला. त्या चित्रपटाचं नाव होतं जैत रे जैत. 50 वर्ष झाली त्या चित्रपटाला. आजही तो अतिशय Marathi लोकांचा लोकप्रिय चित्रपट आहे. त्यातली गाणी खूप गाजली, त्यातला अभिनय खूप गाजला आणि त्याची कथा खूप वेगळी होती. तर त्याची कथा अशी होती की या किल्ल्याच्या वरती जायचं आणि खाली असलेलं मधमाशांचं पोळं असतं, ते वरनं जाऊन ते पोळं फोडायचं. आणि आपल्याला माहिती की मधमाशांच्या पोळ्यावरती लाखो माशा असतात, पण सर्वात महत्वाचं कोण असतं? त्यातली राणी माशी. ती राणी माशी पकडणं फार महत्वाचं असतं. तर ती राणी माशी पकडण्यासाठी ती सगळी कथा आहे, काल्पनिक कथा आहे, पण अतिशय वेगळ्या प्रकारची कथा आहे. तर मी आता का सांगतोय, जर का तुम्ही तो चित्रपट कधी बघितलात किंवा ती कादंबरी कधी वाचायचा प्रयत्न केला तेव्हा तुम्हाला आठवेल की आपण प्रत्यक्षात त्या किल्ल्यावरती जाऊन आलेलो होतो. हो. दांडेकर हे साहित्यिक होते. आज आपण या ठिकाणी आलोय, आपल्याला रस्ता कुठे चुकला नाही, सरळ आलो, कारण इथं वाट तर पक्की केलेली आहे. पण 60 वर्षापूर्वी जेव्हा ते हिंडत होते, फिरत होते, तेव्हा वाटा नव्हत्या, घनदाट जंगल, गाईड नव्हते, रस्ते नव्हते, तरी सुद्धा शेकडो किल्ले त्यांनी त्या काळात बघितले. हे तर त्यांचं वैशिष्ट्य आहेच आहे. अजून एक वेगळे पण काय आहे, तर ते ज्या गावात जायचे, कातकरी, शेतकरी, धनगर, भिल्ल, अगदी वनवासी लोक, आपण पण जातो, मी पण जातो, आणि एखादं घर दिसतं, मग घरामध्ये म्हणतो पाणी द्या, ते पाणी देतात. पाणी देऊन झालं की त्यांचा आपला संबंध संपला. पण त्यांचं तसं नव्हतं. ते ज्या घरात जायचे, ज्या गावात जायचे, ज्या वस्तीत जायचे, त्या वस्तीतल्या लोकांशी मैत्री करायची. म्हणजे एक अखिल भारतीय साहित्य संमेलनाचा अध्यक्ष झालेला मनुष्य सामान्य खेडेगावातल्या कातकरी शेतकरी लोकांशी कशी काय मैत्री करतो? त्यांच्या घरातलाच होतो. त्यांच्या घरामध्ये लग्न कार्य झालं की ते पुण्यात येऊन निमंत्रण द्यायचे, तुम्ही आलं पाहिजे बरं का. इतकं घराशी नातं शेकडो किल्ल्यांच्या पायथ्याशी एका माणसाला कसं जमतं हे आश्चर्य आहे. या किल्ल्याच्या पायथ्याशी सुद्धा अशा अनेक वनवासी लोकांच्या वस्त्या आहेत. त्या वस्त्यांमध्ये ते स्वतः राहिले, नुसते राहिले नाही, त्यांचं खाणं पिणं, पोशाख, त्यांची गाणी, त्यांची वाद्य, त्यांचे सण, त्यांच्या श्रद्धा, त्यांच्या अंधश्रद्धा, हे सगळं बघितलं आणि हे सगळं बघून, शिकून, निरीक्षण करून त्याच्यावरती एक सुंदर अशी कादंबरी लिहिली की दुसऱ्या कुठल्याही साहित्यिकाला जमणार नाही, कारण एवढं निरीक्षण करण्याची ताकद ही फार कमी लोकांकडे असते. आणि म्हणून जर जमेल तर चित्रपट बघा, जर शक्य असेल ती कादंबरी वाचा, तर तुम्हाला त्यातला आनंद घेता येईल. तर अशी जी सुरेख असा एक चित्रपट. आज आपण जी सहल काढली आहे ती पावसाळी सहल होती. तेव्हा आपण किल्ला, किल्ल्याचा इतिहास, आपण Raigad राजगडला गेलो की तासन तास इतिहास सांगावा इतक्या घटना तिथे घडलेल्या आहेत. पण या ठिकाणी मात्र इतिहास कमी आहे, पण आपली पावसाळी सहल, निसर्गरम्य सहल ही अशा प्रकारची सहल आपण काढलेली होती. प्रसाद.